मी तर ना आज ठरवलंच होतं, म्हटलं ना आज कारल्याची भाजी काहीही झालं तरी सगळ्यांना खाऊच घालायची, म्हणून म्हटलं.
Sarala's Kitchenवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी बघा.
अहो ऐका ना, माझा नातून आता शाळेत जायला लागला आहे, त्याला ना सगळ्या चवी खायला मिळायला पाहिजेत म्हटलं. आणि कारल्याची भाजी केली का सगळेच घरातले नाकतोंड मुरडतात म्हटलं, नाही असं नाही चालणार, सगळ्यांनाच कारल्याची भाजी खावीच लागेल. मग मी काय केलं, पाव किलो कारले आणले, त्यातले अर्धे घेतले आणि असे गोल गोल चकत्या चिरून घेतल्या. यातल्या बिया अजिबात काढू नका बरं का. आणि काय करायचं, इकडे कढईमध्ये ना तेल तापायला ठेवायचं, गॅस मात्र फुल ठेवायचा बरं का. आता या कारल्यांना काय करायचं, मीठ लावून घ्यायचं, असं चवीनुसार लावा. आता लक्षात येतं एवढ्या कारल्याच्या फोडी झाल्या आहेत तर किती मीठ लावायचं. आणि बिया का नाही काढायच्या सांगते तुम्हाला. तुम्ही टरबूज, खरबूज, भोपळा याच्या त्याच्या सगळ्या बिया खाताना कारल्याच्या पण खायच्या अशाच पद्धतीच्या. कडकडीत तेलामध्ये मस्त असं टाकले कारले, कारले टाकले आणि कुरकुरीत होईस तर झाऱ्याला किर किर आवाज आला की समजायचं आपले कारले मस्त तळून झालेले आहे, कुरकुरीत झालेले आहेत. किरकिर करत कुरकुरीत कारले तळून घेतले. आणि हो, कुरकुर न करता सबस्क्राईब करा बरं का चॅनलला. कारले आता एका ताटात काढले. कारले ना आता म्हणजे तळलेले कारले मस्त असे गार होऊ द्यायचे बरं का. एका साईडला बघा कसे कुरकुरीत आहेत, हाताने चुरले जातात अगदी. आता पॅनमध्ये काय करायचं, चार चमचे तीळ, पांढरे तीळ घाला किंवा कारळचे तीळ पण घातले तरी, म्हणजे कारळ असतात ना तेही घातले तरी चालेल. मस्त मंद आचेवर ना दोन ते तीन मिनिट भाजून घेतलं, तडतड उडस्तोर तीळ मस्त नाचते ती पॅनवर बरं का. तर झाली, तिलाही गार करून घेतलं. कारले मिक्सरमध्ये काढून घेतले, म्हणजे भांड्यात काढून घेतले हो. गार झाल्यावर तीळ पण गार झाली, ती पण काढून घेतली. आता म्हटलं याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत बरं का आपल्याला. तर आता तीन चमचे मी इथे तिखट घातलं. तिखट माझं ना बेडगी मिरचीचं आहे, तुमचं तिखटपणानुसार कमी जास्त करा बरं का, तुमच्या घरात कसं खातात त्याप्रमाणे. चवीपुरतं मीठ घातलं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घातल्या, मुठभर कोथिंबीर घातलं, वन टू वन टू करत मस्त मिक्सरला चटणी बघा दळून घेतलेली आहे. तीळ पण दिसतात आणि कुरकुरीत पण खुसखुशीत पण अशी ही चटणी आपली होते बघा. आणि खायला तर एकदम भन्नाट लागते. कलर बघा किती मस्त झालेला आहे. आता ही काय करायची, एका ताटात काढून घ्यायची बरं का. काढून घेतल्यानंतर हिचा कलर बघा एक नंबर झालेला आहे. मला तर बाबा आत्ताच खाऊशी वाटते, पण जाऊ दे आता थोडा धीर धरावा लागेल, म्हटलं स्वयंपाक होईस्तोवर तर थांबावंच लागेल. तर बघा आता ही काढून घेतली, हिला ना एक ते दोन तास मस्त गार करून घ्यायची, हवाबंद डब्यात भरून ठेवायची. महिनाभर ताटामध्ये साईडला वाढा किंवा डब्यामध्ये हळूच एका कोपऱ्यात द्या. एखादी सुकी भाजी आणि ही पण चटणी द्या, आरामात खातील. तिखट थोडं वाटल्यास कमी घाला, मुलांना करायची असेल तर. बरं जाऊ द्या, व्हिडिओ आवडला का सबस्क्राईब करा बरं का पटपट.